नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी उन्हाळा स्पेशल, जेव्हा मुलांना सुट्ट्या होतात तेव्हा अधूनमधून मुलांना काहीतरी खायला चटपटीत लागतं. चला तर पाहूया आज काय बनवले ते. ह्या ठिकाणी नमकीन चकल्या बनवलेल्या आहेत, त्या कशा करायचं कुरकुरीत ते दाखवणार आहे. एक बाउल ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी हे कसं आपण चकल्याला नेहमी दळून आणतो त्याच पद्धतीचं पीठ आहे हे. हे पीठ कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. अगदी स्वच्छ तांदळाला धुवून थोडंसं आपण वाळायला ठेवायचं आणि दळून आणायचं, काय काही दुसरं मिक्स केलेलं नाही. पीठ घेतलेलं आहे बाउलमध्ये. आता ह्यामध्ये आपण ह्या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे साधारणतः बेसन पीठ, जास्त घालायचं नाही, अगदी दोन चमचे टाकलेलं आहे. काळे तीळ घेतलेले आहेत. काळे तीळ हे फक्त आपल्याला मध्ये पांढरे असल्यामुळे छान दिसण्यासाठी आपण हे वापरले. ह्या ठिकाणी तुम्ही पांढरे तीळ जरी घातलं आणि जिरे टाकलं तरी पण चालतात. ह्या ठिकाणी फक्त मी काळे तीळ आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. जास्त ह्यात आपल्याला लाल तिखट वगैरे काहीच टाकायचं नाही. हे ठिकाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यातच मळायचं आहे, आपल्याला थंड पाणी टाकायचं नाही. गरम पाण्यात मळल्यामुळे चिकनाई येते आणि आपल्या चकल्या जेव्हा आपण करतो तेव्हा बिलकुल तुटत नाही, ते अगदी व्यवस्थित चकल्या बनवून तयार होतात. अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकत घट्टसर गोळा होईल असं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्तीचं पाणी एकदम टाकायचं नाही.
पीठ मळतो चकलीचं त्याच पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे.
ह्या ठिकाणी मी थोडं थोडं मिक्स करत आहे आणि नंतर आपण जास्तीचं पाणी टाकून थोडंसं व्यवस्थित घट्टसर आपण नेहमी जसं चकल्या ह्या नरम होतात.
घट्टसर, अगदी पातळ करायचं नाही. पातळ केलं तर चकल्या
बेसन पीठ घातलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही डाळव्याचं पीठ दोन चमचे घातलं तरी पण चालते. अगदी मस्त कुरकुरीत ह्या चकल्या बनवून तयार होतात. ह्या पद्धतीने मी रोल करून ठेवलेले आहेत आपल्याला एकदम घालण्यासाठी. या ठिकाणी मी डायरेक्ट किचन ओट्यावर बनवत आहे. अगदी स्वच्छ करून घेतलेला किचन ओटा आहे. तुम्ही ताटात बनवला तरी पण चालतात, अगदी करण्यासाठी सोप्या जातात. त्यामुळे मी ह्या ठिकाणी जास्तीच्या बसतात म्हणून किचन ओट्यावरच करत आहे. अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. हव्या त्या आकारामध्ये पाहू शकता.
लहान किंवा मोठ्या
ह्या चकल्या ह्या बनवू शकतो. अगदी दहा ते पंधरा दिवसाकरता आपण ह्या चकल्या जर बनवून ठेवलं तर काहीच होत नाही. अशाच कुरकुरीत ह्या चकल्या राहतात. तळण्यासाठी तेल पण जास्त पीत नाहीत, अगदी पटकन तळून तयार होतात. चला तर सुरुवात करूया. गॅसवरती मी चकल्या करेपर्यंत तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. ह्या ठिकाणी मी चकल्या एकदम सर्व बनवून घेणार आहे आणि सोपं जातं.
बनवून ठेवल्या की तळण्यासाठी तळून.
तेल अगदी छान गरम करून घेतलं कडकडीत की आपल्याला एकदम ह्या सर्व सर्व चकल्या ह्या तळून घेता येतात. अगदी सोपी पद्धत आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनलला थोडाही व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी नवीन असे व्हिडिओ बनवेल तुम्हालाही पाहायला भेटतील, नोटिफिकेशन येऊन जाईल.
अगदी ह्या आकारामध्ये तर मी सर्व चकल्या बनवून घेणार आहे. पीठ मिक्स करते वेळेस तुम्ही लाल तिखट जरी टाकला तरी पण खूप छान होतात. लाल तिखट हळद टाकली तर अगदी मस्त रंग पण छान येतो आणि खाण्यासाठी खमंग लागतात. पण माझ्या मुलांना आज नमकीन खायच्या होत्या, त्यामुळे ह्या ठिकाणी फक्त मीठ टाकलेलं आहे मी. तुम्ही त्या पद्धतीच्या चकल्या जरी केला तर पण खूप छान चकल्या ह्या बनवून तयार होतात. अगदी सर्व चकल्या मी आता अशाच बनवून घेणार आहे. आणि तेल तापलं की आपण छान कडकडीत तेल गरम करून हे सर्व चकल्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आता अगदी खूप फास्ट आपल्या चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल छान आता गरम करून घेतलेलं आहे. अगदी गॅस आपण मीडियम ठेवून तळून घ्यायचा, गॅस फुल करायचा नाही. जेव्हा तेल गरम जास्त करून घेतलं की चकल्या टाकल्यानंतर आपला गॅस मीडियम ठेवायचा आहे. गॅस मीडियम ठेवूनच आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत, जे की आतपर्यंत चकल्या ह्या कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील. त्या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. अगदी मस्त कुरकुरीत आणि मस्त नमकीन आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी ह्याच पद्धतीने आपल्या सर्व चकल्या तळून घ्यायचे. तुम्हाला जर माझ्याकडे कुठली रेसिपी पाहिजे प्लीज कमेंटमध्ये सांगा, दाखवण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. अगदी क्रंची आपल्या ह्या चकल्या बनलेल्या आहेत. नेहमी आपण अशा जर बनवल्या तर केव्हाही दिवाळीच काय आपल्याला नेहमी पण अशा चकल्या बनवून ठेवलं तर मुलांना खाण्यासाठी बाहेरून काही आणायची गरज नाही. स्नॅक्स वगैरे घरच्या घरी आपण हे करून डबा भरून ठेवलं तर मुलं जातेत सुट्ट्यामध्ये हे चकल्या खाऊ शकतात. अगदी सर्व चकल्या बनवून झालेल्या आहेत. रंग पण खूप छान आलेला आहे. अगदी क्रंची क्रिस्पी आपल्या ह्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते, अगदी मस्त रंग आलेला आहे. काटेरी आपल्या ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी छान कुरकुरीत अगदी क्रिस्पी आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवाज दाखवते, अगदी मस्त कुरकुरीत क्रिस्पी आपल्या ह्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या चकल्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.